बेंदूर सणात गावकऱ्यांचा जल्लोष, सजवलेल्या बैलजोड्यांनी घेतला मिरवणुकीत सहभाग. बेंदूर सणानिमित्त सुवासे कुटुंबियातर्फे मानाचे कर व ढाल वितरण. कुंभोज तालुका हातकणंगले येथील बेंदूर सणानिमित्त कैलासवासी रामचंद्र सुवासे सर यांच्या स्मरणार्थ सागर सुवासे यांच्या वतीने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कर तोडणाऱ्या तीन बैलगाडा मालकांचा मानाच्या ढालीचे सत्कार करून त्यांना गौरवण्यात आले. यावेळी प्रथम क्रमांक अनिल पुजारी, द्वितीय क्रमांक संजय डोणे, तृतीय क्रमांक यशवंत कांदेकर. या कार्यक्रमात आकर्षक बैल सजावटीसाठी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये उत्कृष्ट सजावट करणाऱ्या बैल मालकांचा राजू पवार यांचा सत्कार करण्यात आला. पारंपरिक वेशभूषा, रंगीबेरंगी पोत, आतिषबाजी, बँजो आणि सजावट केलेल्या बैलांनी बेंदूर सणाला विशेष रंगत आली. यावेळी सजवलेल्या बैलजोड्यांची मिरवणूक एस टी स्टँडपासून सुरुवात झाली. दीपक चौक, आंबेडकर चौक, आदिनाथ चौक, एस टी स्टँड येथे संपन्न झाली. यावेळी बेंदूर कमिटी सदस्य दीपक पवार, स्वराज केबिले, सूरज हराळे, सत्यजित तोरसकर, संभाजी मिसाळ, धनाजी मोहिते, शंकर कुंभार, संतोष घोरपडे, पिंटू मिसाळ, बाबू हराळे आदी उपस्थित होते. यावेळी गावकरी, बैलगाडा मालक व नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नंदिनी चव्हाण, कुंभोज.